शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Sagar Rathod पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी आज हरभरा पेरलेल्या ठिकाणी उभा आहे. तर शेतकरी बंधूंनो, यावरून तुम्हाला आयडिया येऊनच गेली असेल की आपण आज या व्हिडिओमध्ये हरभऱ्याला बेसल डोस कोणता द्यावा याबद्दलची सगळी माहिती घेणार आहोत. मित्रांनो मित्रांनो सुरुवातीला छोटीशी माहिती आपल्याला देतो की हरभऱ्याला आपण नत्र देणं टाळावं, कारण की बघा हरभरा हे द्वि द्विदल पीक आहे, त्यामुळे आपण जर बघितलं तर खाली हरभऱ्याला नत्र्याच्या गाठी असतात. तर मित्रांनो, हरभरा काय करतो, जेव्हा त्याला नत्रची गरज गरज असते तेव्हा तो हवेतील नत्र घेतो आणि नत्राची गरज पूर्ण भागवतो. म्हणून आपण स्पेशली नत्र जे युरिया हरभऱ्याला देणं टाळावं. तर मित्रांनो, आता बघूया की आपण हरभऱ्याला बेसल डोस मध्ये काय वापरू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी मी तीन तुम्हाला वेगवेगळे प्रकार देणार आहे बेसल डोसचे हरभऱ्याला देण्यासाठी. तर त्यापैकी आपण फक्त कोणतंही एकच वापरावं आणि ते पेरणीच्या वेळेस द्यावं, किंवा पे आपल्याकडून जर चुकून राहून गेलं असेल किंवा आपल्याला काही कारणास्तव पेरणीच्या वेळेस देता आलं नाही तर ते पेरणी झाल्यानंतर दहा दिवसाच्या आत हरभऱ्याला देणं गरजेचं आहे, कारण की हे कमी दिवसाचं पीक आहे. तर मित्रांनो, आजचा विषय महत्त्वाचा आहे आपला की बेसल डोस, तर त्याकडे वळूया आपण. तर मित्रांनो, सुरुवातीला बघा आपण दहा सव्वीस सव्वीस यासोबत सल्फर दहा किलो बेन्सल येतं महाधनचं आणि दहा सव्वीस येतं मित्रांनो. दहा सव्वीस पन्नास किलो आणि बेनसल्फर दहा किलो. मित्रांनो, हे कॉम्बिनेशन आपण सुरुवातीला घेऊ शकतो. जर हे उपलब्ध नसेल मित्रांनो तर आपण घेऊ शकतो दुसरं कॉम्बिनेशन डी ए पी आणि एकराला पन्नास किलो, त्यानंतर पोटॅश एकराला वीस किलो आणि बेलसल म्हणजे सल्फर पुन्हा एकराला दहा किलो. मित्रांनो, हे दुसरं कॉम्बिनेशन आपण घेऊ शकतो हरभऱ्याला. तर तिसरं कॉम्बिनेशन आहे मित्रांनो आपलं खूप महत्त्वाचं कॉम्बिनेशन आहे वीस वीस झिरो तेरा आणि पोटॅश. मित्रांनो, आपण यामध्ये बघितलं वीस वीस झिरो तेरा म्हणजे आपल्याला यामध्ये नत्र पण आहे, पोटॅश पण आहे, नत्र पण आहे, फॉस्फेट पण आहे आणि फक्त पोटॅशचे आपल्याला उपलब्ध नाही आणि सल्फर पण आहे मित्रांनो. फक्त आपल्याला यासोबत काय करायचं मित्रांनो, वीस वीस झिरो तेरा सोबत वीस किलो एक एकराला आपण पोटॅश घेऊ शकतो. सल्फर यामध्ये ऑलरेडी तेरा टक्क्यामध्ये आहे म्हणून आपण याच्यात सल्फर घेणं टाळलं तरी काही आपल्याला अडचण नाही मित्रांनो. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये हरभऱ्याचे तीन महत्त्वाचे बेसल डोस बघितले. तर मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod, पुन्हा एकदा सांगतो, Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद.